अरे बाप.
हा गेलतो बा हा.
गेलते का काय बोलले रे काय सांगितलं?
आ, म्या म्या म्हणलं आता सुटली एवढ्यात उठली अंबाई साहेब स्नोल भेटून येऊ राहिलं म्हणलं मग?
हा. हाव रे विष्णूला भेटून येत आहे अरे पागल आंघोळी स्नान करून येत आहे म्हणा
हा आंघोळी स्नान करून का
हम्म आता डबल जाऊन सांगा बहीण आहे का केस करून येत आहे म्हणा हाव सांग सांग ना ध्यानात राहील ना हम्म.
हा. हा. केस करून बर हा हा काही अडचण नाही हा ना मग क्लिअर ध्यानात हा केस करून येते बरं लगेच जातो काय दारू बिरू प्याला का काय तू
हा बहीण आहे का केस करून येत आहे म्हणा
अरे अरे ह्यो असं चालतो तो असं चालतो पायात पाय कुठून तुम्ही चालू राहिले मला नाव ठेवू राहिले चालतं तरी येऊ राहिले का माझ्यासारखं चालत तुम्ही या माय मग चला या.
हा <laughs> काय चालतंय बरं हा, चाल बरं
अरे
तू करू काय राहिला तू नेमका काय काय ड्युटीला येले का धिंगाणा घालायला येले तू
अरे तुम्ही जरा तड जरा तड तड चालत नाही ना यो
आमचं कमर होतो का नाही तू
आमचं दम लागला ना मला हा.
अरे ह्यो जर थांबला ना याची लेटच लागत नाही मग
ए, काही लागत नाही. मी काय गाडी का इंडिकेटर आहे का मला बाई साहेब ये नाना
ओ नाना
ओ नाना हा गेलतो बा हा.
गेला होता अरे काय म्हणाली माझी माळसा काय रे अरे नाही बाबा अरे अजिबात नाही ए अरे माझी आणि माळसाची अजून भेट सुद्धा नाही तर
मला तुम्ही एक सांगा काही तुमचं भांडण तट्टा काही मारा कुठे काही शेगाळ्या कोणाला काही
काही कुटाकाटी झाली तर नाही ना?
भांडणं कुठून अरे ए, ए, ए.
तर मालचं बाई मला म्हणे आंघोळी स्नान झाली म्हणे आणि मी केस करून येते म्हणे
काय म्हणी झाली केस करून येते करे ए, ए. नालायक काय रे तू मग का जित्तेपणी जात असते अरे बाबा आंघोळी स्नान केलं केस विचरून येत असत
आईला खोटं बोलन तर मेल्यावर डोळे जाते ना मग मेल्यावर जाते का हा. हा. हा केस विसरून बराबर आहे बराबर आहे हा
हा असंच काहीतरी म्हणले होते त्या
जा आणि तिला घेऊन या ताबडतोब.
बरोबर लगेच जातो आणि घेऊन येतो आता ल- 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 हे धिंगाणा घालू नका बाई साहेब
अ बाई साहेब
शिपाई दादा आले येंगड्या काय सांगितलं रे हा
हा हा हा गेलतो ना काय सांगितलं रे आपण हा
सांगितलं देवाला जे तुम्ही सांगितलं ते सांगितलं की त्या केस करून येऊ राहिले म्हणून
काय सांगितलं? काय सांगितलं भाऊ हाव रे केस करून येत आहे म्हणा
बापरे इतकं माग होऊन लगे असं होऊन. आता बाप
एक सांगितलं की एक ऐकत एक सांगितलं की तो काय सांगितलं हाव रे केस हे नको हे.
काय काय म्हणल्यात तुम्ही मी म्हणलं केसच काय मग
मग हात दुखू दे ना
हा हात दुखतो तीनशे रुपये रोजान बैल आणायला गेली ना हात दुखतो आता हिचा
आणि तो हात दुखतो विचार कर मग आपलं
ऐ मी मासाबाई जरा मी रोजान जाणारी बाई नाही ऐ आता जाऊन सांगा बाई नाही का भांगो भांग मोती भरून येत आहे म्हणा
हा. अरे हा हा बराबर आहे बराबर आहे हा. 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 हा
आ आता ध्यानात बसलं
आहे ना
हा.
आता गुच्चप त्याला आता
आहे ना
बाई नाही का भांगो भांग मो- मोती भरून येत आहे
मोती भरून येते
भांगा भांग मोती भरून येत आहे
म्हणा हा.
बरोबर
आणि जरा हिशोबानं सांगा बर का.
आता पक्क लगेच लगेच अरे माझ्या ध्यानात बसलं आणि चला व्हा तुम्ही माग चला या हो.
तो आहे ध्यानात बसला ना शंभर टक्के चला मग.
महाराज
काय रे शिपाई गेला होता काय म्हणाली माझी माणसं?
गेलो होतो गेलो होतो आम्ही. हा. त्या म्हणे मी बागात मुतून येते म्हणे
हा. इकडे तू होय इकडे भुसपांग्या काय म्हणली काय म्हणली काय
अरे त्या म्हणे तेच ना बागात मुतून येते
अरे होय, होय, ध्यानात नाही का अरे तू काय म्हणला होता माझ्या ध्यानात बसलं ध्यानात बसलं
तेच बोलले हा बा अरे हेच होत ना ते
बाई साहेब म्हणे आंघोळी स्नान झाली केस इचरण झाले मी बागात पुतून येते म्हणे
हा. आंघोळ स्नान झाली. केस विचारणं झाले.
त्या पाय एकच नाही का
अरे हराम करा हो भांगो भांग मोती भरून येते.
हा राईट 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 राईट
अरे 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 यार अरे हेच होत ते अरे ते काय मुश्किल आहे
काय हे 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 करतो
भागो भांग मोती भरून येते
यार
जर कधी आता होबड घेऊन माझ्याकडे आले ना
हा
विचार इकडे जर कधी होबड घेऊन माझ्याकडे आला
याची शिदोरी हा, बरोबर आहे ना याची शिदोरी याची कंदुरी आपला उलटा तांबे होय.
हम्म. जा आणि माझ्या माणसाला घेऊन या
हा घेऊन या.
लगेच जातो आता खरोखर घेऊन येतो डायरेक्ट चला रे जोडीदार
चला हा, थांब तुम्ही थांबतच नाही भेटाव नीट अंगावर येता तुम्ही आणि ब्रेक आता हे जर कधी अंग हा
हा, मग तो बिरिकच केला काय हो अरे वा. हा माणसा बाई
अरे काय रे आले का?
चला बरं लवकरात लवकर हा ये ये.
काय सांगितलं होतं रे
ते तुम्ही सांगितलं ते
तुमच्या नादी लागायला काही पुरत नाही आय हेंगड्या
हा हा
मी एक राजाची राणी म्हणजे आपल्याला महाराजाकडं जायचं पण मग पंचारतीचं सामान काय काय लागतं रे नाही रे.
बरोबर आहे हा. तुम्हाला माहित नाही काय काय लागतं हा घन घ्या छन्नी घ्या हातोडी घ्या
हा तिथं खदान फोडायला जायचंय आपल्याला
आणि दोन चार खेळ राहते सगळे
हा, हा लागन ना ठोकाला हा.
खिळे कशाला हे अरे बाबा मी एक राजाची राणी मला काहीच माहित नाही काय काय लागतं म्हणून हम्म.
म्हणजे काय लागत काय लागत तुम्हाला माहिती नाही हा बर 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 घ्या हे ताट घ्या हे काय इथं
कोणतं ताट द्या ना माया मायाकडे द्या
आता ते
हा घ्या हे ताट
ए तूच घे रे ते
हा तुमच्याकडे राहू दे ते हा
दिवे नाही राहत का मग हवाना हा घेतलं हा घेतलं
हा बाई हा हे ताट घेतला का हा एक काम करा हा ही अगरबत्ती घ्या
काय करा काय ते ऐ अरे अगरबत्ती
अगरबत्ती हो ना अगरबत्ती अगरबत्तीत ना
अरे नुसती अगरबत्ती बर अगरबत्ती तर अगरबत्ती घेतली
हा अगरबत्ती हा घेतली का हा बाई एक काम करा हा हा हे घ्या हा हा ग्लास
काय करा हे काय ए, अरे नुसता ग्लास
हा नुसता हा ग्लास ना नुसता हा ग्लास
हा?
अरे हागला अरे तसं नाही तू
अरे नुसता ग्लास
हम्म.
तो पोटे हागलाच मला
ए नुसता हा ग्लास हम्म.
ए काय ते ए हागलाच नाही अरे प्याला प्याला
बाई हा हा. हा. कोण पेले मी तरी म्हणलो आल्यापासून वास सुटलाय कोणाचा पेल पेल कोण हेच पाहुणं पेले आ, घरी सांगा का तुमच्या बाईक पिल्ला बाई
बायको देखत काटरा फोडतीन पेते ते
असं आहे का बायको पाणी टाकून देते का
ए काही कोणाला कशाला नाव ठेवू राहिला पागल अरे किती सज्जन माणूस आहे लक्ष्मी पाय ना किती चेहऱ्यावर पेणार माणूस असा असतो का हम्म मग कोणाला बी नाव नको ठेवू
हा बाई. नाही सर नाही सगळे सज्जनच आहे हा आणि हे फॅन फॅन आणणार कोण आहे ना
त्यांना मजले हसतो
हा. ते धन्यवाद आदेश भाऊला
तेच तर मनापासून हार्दिक स्वागत हा आदेश हे घेतला का बाई गिलास हा हे घ्या
काय हे कशाला रे
हे का
लागत ते संग संग लागत ते
हम्म
हे लागतो ना कुटका हा आणि हा चला आता हा.
बाई आणि शिक चलाच का ए बाबा मी अशी पै पै नाही येत मला घोडा आण घोडा
हा. मग बापरे जेवण मोठा
घोडा करायचा
घोडा करायचा नाही मला बसायला आण.
बापरे घोडा
घोडा करणे पाहता
हम्म, आणि मलाच का घोडा बाबा अरे निघा ना मा बरमुडा आहे हो.
तो घोडाच नाही कुठे चार सवारी चालतो
वा.
असं घोडाच नाही कुठं घोड्याचा बरमोडा घ्यायचा.
ए शिपाई.